वार्ड क्रमांक सतराचा प्रचाराचा शुभारंभ श्रीदेव महापुरुष मंदिरात आमचे माजी नगराध्यक्ष आणि आताचे नगराध्यक्षाचे उमेदवार माझे मित्र समीर नलावडे यांच्या हस्ते आम्ही केलेला आहे. आणि एवढंच सांगतो, आता समीरजींनी सांगितलं, आमची दोघांची मैत्री आहे की तो सांगेल तिथे काम करणं मैत्रीत हे मी ठरवलेलं असतं. आणि माझा घर कुठे, माझा वार्ड कुठे, तरी पण गेल्या निवडणुकीत सुद्धा माझ्या मित्राने मला दुसऱ्या वार्डमध्ये जा, तिथे निवडणुकीचं काम कर, ते मी प्रामाणिकपणे केलं. माझ्यासहित त्याला सुद्धा माझ्या त्या वार्डमध्ये मताधिक्य मिळवून दिलं. त्याचप्रमाणे आजही सांगतो, त्यांनी आता सांगितलं की ह्या वार्डमध्ये मताधिक्य मिळेल, ते शंभर टक्के सत्यात उतरवण्याचं काम या सगळ्यांच्या माझ्या ज्येष्ठ लोकांच्या साक्षीने मी आणि या महिला भगिनींच्या साक्षीने, या श्रीदेव महापुरुषाच्या साक्षीने सांगतो. आणि हे सर्व लोक माझ्याच नव्हे तर नगराध्यक्षांच्या पाठीशी हे सर्व लोक गेली दहा वर्ष आहेत. त्याच पद्धतीनं त्यांच्या जोरावरती समीर नलावडे यांच्या शब्दाखातर मी इथे उभा राहिलेलो आहे आणि त्या पद्धतीनेच मला हे लोक साथ देतील ह्या साक्षी महापुरुष देवस्थानाच्या साक्षीने आणि कबूल केलेलं आहे. आणि येणाऱ्या काळात आमचे मार्गदर्शक या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांचं जे स्वप्न आहे कणकवलीचं, ज्या पद्धतीने त्यांनी कणकवली शहरात विकास कामं समीर नलावडे साहेबांच्या मार्ग नगराध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली केलेली आहेत ती अगणित आहेत. जी गेल्या पंचवीस तीस वर्षात झाली नाहीत ती गेल्या पाच वर्षात झालेली आहेत. एक तुम्ही बघा, तुमचं स्कूल आपलं पोद्दार इंटरनॅशनल स्कूल म्हणा किंवा रस्ते बघा, डीपी रोड बघा, कणकवली शहरात रस्त्यांचं जाळ निर्माणचं काम, जाळ निर्माण करण्याचं काम गेल्या पाच वर्षात आम्ही समीरजी नलावडेंच्या नेतृत्वाखाली केलेलं आहे. त्याच पद्धतीने येणाऱ्या पाच वर्षात या वार्डासाठी येणारं जे काय मूर्त स्वरूप असेल, गेल्या पाच वर्षात समीरजी नलावडे आणि आपले नगरसेवक इथले बाबू गायकवाड यांच्या प्रयत्नाने अनेक विकास कामं इथे झालेली आहेत. परंतु आता जी काय उर्वरित विकास कामं आहेत या लोकांची, ती विकास कामं शंभर टक्के मार्गी लागण्यासाठी समीरजी नलावडे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही प्रयत्न करणार आणि त्यांना करून देणार हे आश्वासित करतो. आणि येणाऱ्या काळात आमचाच झेंडा, राष्ट्रवादी आणि भाजपचाच झेंडा नगरपंचायतीवरती राहील एवढंच ठासून सांगतो. आणि या सगळ्यांच्या विश्वासाने आम्ही निवडून येणार आणि पालकमंत्री नितेश राणे साहेबांचं स्वप्न आम्ही साकारून देणार एवढंच सांगून जय थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.